नमस्कार मित्रांनो, मी अनिल तातोड स्वागत करतो तुमचं आपल्या शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर. शेतकरी मित्रांनो, आज आपण पाहणार आहोत आज आंध्र प्रदेश आणि कर्नाटकचा जो नवीन कांदा आहे हा बाजार समितीमध्ये किती दाखल झाला, त्यासोबतच या नवीन मालाला आज काय काय बाजारभाव निघाले, तसेच मित्रांनो येणाऱ्या काळात नवीन माल हा कशा प्रमाणात आणि किती प्रमाणात बाजार समितीमध्ये दाखल होणार आहे आणि याचा येणाऱ्या काळात कांदा बाजार भावावर काय परिणाम पडेल, या सर्व गोष्टींवर चर्चा करण्याचा प्रयत्न आपण या व्हिडिओमध्ये करणार आहोत. मित्रांनो, प्रथम आपण पाहणार आहोत हैदराबादला आज सुमारे किती कांदा गाड्या हा दाखल झाला आणि याच्यामध्ये नवीन कांद्याच्या किती गाड्या ह्या मित्रांनो आज हैदराबादला दाखल झाल्या आणि याला काय बाजारभाव हा निघाला. मित्रांनो, आज हैदराबादला आवकेत वाढ ही झालेली आहे. हैदराबादला जो मित्रांनो जुना माल आहे हा सुमारे 45 गाडी आणि जो मित्रांनो नवीन माल आहे हा 20 गाडी एवढा कांदा आज हैदराबादला दाखल झाला. परिणामी मित्रांनो आपल्याला बाजारभावात घट ही झालेली दिसून आली. हैदराबादला एखादा लॉट हा 4800, तर मित्रांनो जो सुपर बिग साईज कांदा आहे हा 4400 ते 4600, तर मित्रांनो मीडियम कांदा हा 3500 ते 3800 रुपयापर्यंत आज विकला आहे. तसेच मित्रांनो जो नवीन कांदा आहे कर्नूलचा जो कांदा आहे मित्रांनो हा 3500 ते 4000 रुपयापर्यंत आज हैदराबादला विकताना दिसलाय. मित्रांनो, कालच्या तुलनेत हैदराबादला आज आवक ही जास्त आहे, म्हणून मित्रांनो शेतकऱ्यांना आवकेवर लक्ष द्यावं लागेल. आवक जर मित्रांनो अशाच प्रमाणे येणाऱ्या काळात जर वाढत राहिली तर मात्र कांदा बाजार भावात आपल्याला घट झालेली दिसून येऊ शकते मित्रांनो येणाऱ्या काळात. आता मित्रांनो आपण पाहणार आहोत बेंगलोर येथील कांदा बाजार भाव. मित्रांनो, आज बेंगलोरला आवकेत प्रचंड वाढ ही झालेली आहे. बेंगलोरला आज सुमारे 215 ट्रकांची आवक ही दाखल झाली आणि आज मित्रांनो बेंगलोरला आंध्र प्रदेशचे 15 नवीन मालाचे ट्रक आणि कर्नाटकाचे सुमारे 10 नवीन मालाचे ट्रक हे दाखल झाले आणि मित्रांनो नवीन मालाच्या आवकेत आज प्रचंड वाढ ही आपल्याला बेंगलोरला दिसत आहे. मित्रांनो, काही दिवसापूर्वी फक्त बेंगलोरला 6 ट्रक किंवा 7 ट्रक हा कांदा दाखल होत होता. आता मित्रांनो हा आकडा थेट 25 ट्रकांवर गेलेला आहे, म्हणजे आवकेत मित्रांनो तब्बल चौपट ही वाढ झालेली आहे. मित्रांनो, मागील 2-3 दिवसापूर्वी मी तुम्हाला एक व्हिडिओ बनवून सांगितलं होतं की आंध्र प्रदेश आणि कर्नाटकला वातावरण अगदी स्वच्छ आहे आणि या स्वच्छ वातावरणात तेथील कांदा उत्पादक शेतकरी हे कांद्याची काढणी करत आहेत. मात्र आपल्याला बऱ्याचशा शेतकऱ्यांनी कमेंट्स केल्या की तू खोटं बोलत आहेस, कर्नाटक आणि आंध्र प्रदेशमध्ये पाणी चालू आहे. मित्रांनो, ती परिस्थिती नव्हती आणि आजही आंध्र प्रदेश आणि कर्नाटकमध्ये वातावरण मित्रांनो पाण्याचं नाही आहे. त्यामुळेच मित्रांनो या चांगल्या वातावरणाचा फायदा घेऊन आता शेतकरी आपला मोठ्या प्रमाणात कांदा हा बाजार समितीमध्ये आणत आहे. म्हणून मित्रांनो या 2 दिवसात बेंगलोरला सुमारे चौपट वाढ ही नवीन कांद्याच्या आवकेत झाली. आणि मित्रांनो या नवीन कांद्याला सुमारे 3000 ते 3300 रुपयापर्यंत दर हा बेंगलोरला मिळाला. आणि बेंगलोरला जो जुना कांदा आहे मित्रांनो हा काही लॉट 4400 ते 4500 आणि जो मित्रांनो बिग साईज कांदा आहे हा 4200 ते 4300 आणि जो मीडियम कांदा आहे हा 4000 ते 4100 रुपयापर्यंत आज बेंगलोरला विकत आहे. आज बेंगलोरला मित्रांनो सुमारे 43,459 बॅगची आवक ही दाखल झाली आणि ही आवक मित्रांनो मोठ्या प्रमाणात आहे. मित्रांनो अशीच जर आवक येणाऱ्या काळात वाढत राहिली तर बाजारभाव आणखीनही घटण्याची शक्यता ही आहे मित्रांनो. आणि आता येणाऱ्या काळात नवीन कांद्याची आवक कमी होईल असे मित्रांनो आता दिसत नाही आहे. यानंतर मित्रांनो आपण आता पाहूया चेन्नईला आज काय परिस्थिती होती. तर आज चेन्नईला सुद्धा आवकेत मित्रांनो वाढ झाली. चेन्नईला जो जुना माल आहे या जुना मालाच्या 40 गाड्या ह्या दाखल झाल्या आणि नवीन मालाच्या 20 गाड्या आज चेन्नईला दाखल झाल्या. आज मित्रांनो चेन्नईला जो एक्स्ट्रा सुपर कांदा आहे हा 4600 ते 4000 रुपये, जो फुल बिग साईज कांदा आहे हा 4400 ते 4600 आणि मीडियम कांदा मित्रांनो 4000 ते 4200 रुपयापर्यंत आज चेन्नईला विकला. मित्रांनो कालच्या तुलनेत चेन्नईला बाजारभाव हे आपल्याला स्थिर पाहायला मिळाले. आणि मित्रांनो महाराष्ट्रात कांदा बाजारभाव हे 3500 रुपयापर्यंत 3500 रुपयापर्यंत चांगल्या दर्जाच्या कांद्याला बाजारभाव मिळत आहे. मित्रांनो मागच्या 2-3 दिवसामध्ये आवकेच्या दबावाने कांदा बाजारभाव मित्रांनो ताण हा पडत आहे. म्हणून शेतकऱ्यांना विनंती की त्यांनी आपल्या आवक मित्रांनो हे कंट्रोलमध्ये ठेवावी, नियंत्रित ठेवावी. आता मित्रांनो काय झालं की बाजारभाव वाढले की उलटी आवक ही कमी होते, कारण शेतकऱ्यांना आशा असते की आणखी ही 200 रुपयांची 500 रुपयांची तेजी येऊ शकते. मात्र जसे कांदा बाजारभाव 200 रुपयांनी 300 रुपयांनी पडतात तसेच मित्रांनो शेतकऱ्यांना वाटते की आता इथून कांदा बाजारभाव मोठ्या प्रमाणात पडतील आणि आपले शेतकरी बांधव मोठ्या प्रमाणात आपला कांदा किंवा मित्रांनो कुठलाही माल असो हा मार्केटमध्ये मोठ्या प्रमाणात नेत असतात आणि त्यामुळे मित्रांनो कांदा बाजारभाव हे मोठ्या प्रमाणात सध्या पडत आहेत. म्हणून शेतकऱ्यांनी ही चूक सध्या टाळायची आहे आणि आवकेवर जर नियंत्रण ठेवलं तरच मित्रांनो बाजारभावात आपल्याला सकारात्मक परिणाम हे दिसून येतील. आणि आता मित्रांनो याच्यानंतर जो नवा माल आहे आंध्र प्रदेशचा असेल आणि कर्नाटकचा, त्यासोबत मित्रांनो आता राजस्थानच्या अलवरचा सुद्धा आता माल निघण्यास सुरुवात होणार आहे. आणि अलवरचा माल मित्रांनो आता हा जो उत्तर भारताच्या ज्या मित्रांनो बाजार समित्या आहेत, ज्यामध्ये दिल्ली आझादपूर आहे आणि अशा बऱ्याचशा बाजार समित्या आहे, हा त्याच्यामध्ये आवक याची मित्रांनो वाढणार आहे. आणि जो कर्नाटक आहे, आंध्र प्रदेशचा कांदा आहे हा मित्रांनो दक्षिण भारतातल्या बाजार समिती आहे. तसेच मित्रांनो महाराष्ट्रातीलही मित्रांनो बाजार समितीमध्ये दाखल होण्याची शक्यताही आहे. म्हणून मित्रांनो इथून थोडंसं आता कांदा बाजार भावाचं जे गणित आहे हे थोडंसं आता मित्रांनो प्लस मायनस होण्याची शक्यता आहे. फक्त आता शेतकऱ्यांना एवढंच लक्ष द्यायचं आहे की जे जुना माल आहे या जुन्या मालाच्या आवकेवर कंट्रोल ठेवायचा आहे आणि ज्या शेतकऱ्यांचा कांदा हा चांगला आहे त्यांनी थोड्या थोड्या प्रमाणात बाजार समितीमध्ये आणायचा आहे आणि ज्यांचा माल मित्रांनो थोडासा डॅमेज आहे त्यांनी तो लवकरात लवकर विकून टाकणेच मित्रांनो फायद्याचे ठरणार आहे. म्हणून आता येणाऱ्या काळात आवकेच्या दबावामुळे कांदा बाजार भावावर मित्रांनो थोडंसं प्रेशर येण्याची शक्यता आहे. तर मित्रांनो तुम्हाला ही माहिती कशी, तुम्ही या माहितीशी सहमत आहात का हे आपल्याला कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.